नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. आज सकाळी पाच पाच वाजले असतील ना, आमची ही शेळी खाली झाली. तशी तर जरा शेळीच नाही म्हणायला पाहिजे, पाट आहे ती. आणि एक वर्षाची झाले पण तिची जास्त वाढ नाही झालेली लवकरच बांधल्यामुळं. पण आम्ही स्वतःहून नाही लावलेली तिला, ते रात्रीचं सुटून त्यांचे तेच लागलेत है ना, आपण नाही लावलेली ना. आम्ही तिला काय लावणार नव्हतो कारण ती कुठे किती बारीकशी आहे तुम्ही बघतायच. तर त्यांचं तेच रात्रीचं सुटले लागलं लागली तिची तीच. आणि नंतर कळलं आम्हाला की लागलेली आहे, पण मग राहू दिला आम्ही पण. मग आता सकाळी खाली झाली ती, पाठ झालेली आहे तिला, तिच्यासारखीच आहे सेम. सकाळी पहाटे प पाच वाजता झाले ते पा एक एकदम असं तिला दूध प्यायला सुद्धा समजत नव्हतं, कसं करत होती.
थंडी नाही का? थंडी आहे ना आता.
मग आम्ही चुलीपाशी बसून मम्मीनी तिला शेकवलं चुलीपाशी बसून. मग तिला थोडी अशी गरमाहटनी थोडं हे झालं. त्याच्यानंतर मग परत बाहेर आणून तिला थोडंसं दूध पाजलं आणि गोधडीतच अशी गुरफटून ठेवली होती तिला. चांगली पाठ झाली तिच्यासारखीच. पण आम्हाला वाटलं होतं तिच्या कपाळावर चंद्रकोर आहे तिच्या लेकराच्या पण असेल, पण तिच्या लेकराच्या तर काहीच नाही. नाही ना गं काहीच, एकदम प्लेन पाट आहे. छान आहे पण एकदम छान पाट आहे.
डोंगा कोणाला येत माहिती म्हणलं आता काय खरं नाही.
आणि मित्रांनो तुम्ही म्हणता ना की म्हणजे दुसऱ्या ह्याचा बोकड घ्या, म्हणजे पाठीमागं भरपूर कमेंट असायच्या की म्हणजे दुसरा बोकड आणा तुमचा, तुम्हीच हे केलेला नाही. तर मी पण भरपूर व्हिडिओमध्ये बघितले, ते सांगतात की गावरान आता आमच्या एकदम गावठी गावरान शेळ्या आहेत, त्या काही कोणत्या जातीच्या नाही आहेत. तर अशा शेळ्यांना फक्त गावठीच बोकड लावला पाहिजे. जर आपण मोठा किंवा दुसऱ्या ह्याचा बोकड लावला तर
पिल्लं चांगले होत्यात पण डिलिव्हरीला तकलीफ होती शेळीला.
हां मग ती मोठ्या बोकडामुळं पिल्लं होतात चांगली, पण शेळीला किती त्रास होतो डिलेवरीमध्ये. त्यांचा पण थोडं जीव बघितलाच पाहिजे ना. मग त्या शेळ्या डिलेवरीच्या ते त्रासात मरणार हे ते. मग मला तरी वाटतंय का आम्ही आमचा घरचा बनवतोय तेच बरं आहे, है ना मम्मी? <laughs> त्याच्या आईला दूध प्यायचं सोडलं आणि मम्मीला पिते.
बाहेर घेऊ का उन्हाला? बघ कसं काढ. आता सावध झाले बऱ्यापैकी.
तरी अजून त्याला व्यवस्थित बरं आहे तरी.
तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.